दिवस कसा वाटतो? पहिल्यांदा आले तेव्हा सगळे लोक कसे होते आणि आज कसे?
पहिले सगळे आल्या, पहिल्या दिवशी आल्यानंतर सगळे निगेटिव्हमध्ये होते की मला जमेल का नाही, मला येईल का नाही, हातपाय थरथर थरथर कापत होते. पण आज एवढा सगळ्यांच्यात बदल झाला, पॉझिटिव्हिटी जी काय म्हणतात ती आज आपल्या प्रत्येकात दिस दिसती या, एवढा मोठा बदल झाला.
धन्यवाद सर. तुम्ही पाहताय प्रत्येक जणामध्ये कसा बदल होतो इथं, आणि म्हणून प्रशिक्षणार्थी थेट इथं बसूनच आम्ही त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय. दादांना विचारूया आता. दादा, पहिला दिवस काय आणि आज काय? आपण दुसरा दिवस आहे ना आजचा, तर या दोन दिवसात काय काय मिळवलं तुम्ही? लोकांनी काय मिळवलं?
जे शक्य नव्हतं, म्हणजे जे अशक्य ज्या गोष्टी होत्या त्या सर्व बाजूला करून शक्य होईल तितकं आम्ही आज मिळवलं.
मिळवलं. आत्तापर्यंतच्या आयुष्यात कधी भाषण केलं होतं?
कधीच नाही.
आणि आता वय किती?
माझा आता फोर्टी सेवन.
फोर्टी सेवन आहे. सत्तेचाळीस वर्षात पहिल्यांदा भाषण गावाकडे जाऊन करणार आहे, जे आजपर्यंत कधीच केलं नाही.
शंभर टक्के.
आधी वाटलं होतं का तीन दिवसात होईल म्हणून असं?
नाही वाटलं होतं.
प्रत्येकजण काय म्हणत होता? तीन दिवसात शक्य आहे का असंच म्हणत होता प्रत्येकजण, शक्य.
शक्य नाही.
आणि वाटत नाही लोकांना की तीन दिवसात खरंच शक्य आहे का म्हणून. तुम्हाला वाटत होतं आधी तीन दिवसात होईल म्हणून?
मला तर बिलकुलच वाटत नव्हतं आणि मी तर माईक पण कधी हातातच घेतला नव्हता. पण तुमच्या त्या सहवासामध्ये राहून त्या दोनच दिवसात मी किती घडलं हे माझं मलाच माहीत.
सर तुम्हाला?
माझा तर पहिला दिवस असा होता की माझे मूळ समस्या ही होती की माझे दोन्ही हात थरथर कापायचे. मी भाषणाचा माईक हाती घेऊ शकेल की नाही हे मी जॉईन करण्याच्या आधीसुद्धा महाराजांना तसं विचारलेलं, परंतु महाराजांनी जॉईन करण्यासाठी मला सांगितलं. आज दुसराच दिवस आहे. ज्यावेळेस भाषणाची इथे स्पर्धा झाली त्याच्यामध्ये मला आनंद आहे की मी नऊ मिनटं कुठलाही.
वा, नऊ मिनिटं बोलले असं सांगायचं त्यांना की नाही? नऊ मिनिटं बोलले. थोडी व्हिडिओला मर्यादा असल्यामुळे आपण जास्त वेळ कोणालाही याच्यामध्ये देत नाही. अनेक लोकांना प्रतिक्रिया व्यक्त करायची, आता आनंद व्यक्त करायचा आहे. तुम्ही खूप छान बोललो, मला बोलता यायला लागलं, याचा आनंद आहे. आणि तुम्हाला माहिती आहे दादा, काल एक जण म्हणले होते, ते बाहेर गेले सगळे, बाकी आम्ही आता चहाचा ब्रेक घेऊन इथं आलो, काही लोक काही लोक बाहेर आहेत. तर ते म्हणले होते की मला काय वाटत नाही तीन दिवसात जमन म्हणून, पण आज आपण एक स्पर्धा घेतली, त्यामध्ये ते प्रथम क्रमांक आले. काय नाव त्यांचं?
संतोष धुळे.
संतोष धुळे ना?
धुळे.
संतोष धुले ना? हा, ते प्रथम आले. आणि काल म्हणत होते तीन दिवस प्रशिक्षण तर करायला आलोय, पण वाटत नाही मला होईल म्हणून, आणि मला जमेल की नाही याबद्दल शंका आहे असं म्हणत होते. ते पहिला क्रमांक त्यांचा आला. सगळं शक्य आहे मित्रांनो, जो बोलतो तो टिक.